ज्युडिशिरीज डायरेक्टिव्ह इन्क्लुडिंग अ टू थाउजंड फोर ऑर्डर बाय द बॉम्बे हायकोर्ट सच ॲक्शन्स बाय पॉलिटिकल पार्टीज नॉट ओनली अंडरमाईन द इंटिग्रिटी ऑफ इलेक्ट्रल प्रोसेस बट ऑल्सो जिओपॅराडाइज द राईट्स प्रायवसी अँड फ्युचर ऑफ द चाड्रन्स इनवॉल्ड इतक्या स्पष्ट गाईडलाईन असताना सगळ्या गोष्टी जे नेते अनुभवी आहेत त्यांना माहीत असताना केवळ आपल्याला निवडणुकीमध्ये फायदा व्हावा म्हणून त्यांनी शाळकरी मुलांचा वापर केला उन्हामध्ये त्यांना उभं केलं याच गडकरींनी जेव्हा किचन सेट वाटण्यासाठी महिलांना बोलवलं होतं तेव्हा सुद्धा चेंगराचेंगरी स्टॅम्पेड झालं तीन महिलांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला पण त्याच्या वरनं काही धडा घेतला नाही निवडणूक महत्वाची आहे लोकं मेले तरी चालतील त्या विद्यार्थ्यांना कळो किंवा न कळो कायदा काही असो हम करेसो कायदा या प्रवृत्तीनं वागणाऱ्या नितीन गडकरींकडनं ही जी चूक झालेली आहे ती अक्षम्य चूक आहे आम्ही निवडणूक आयोगाकडे रिसर्च तक्रार केलेली आहे आमची निवडणूक आयोगाला मागणी आहे की आम्ही ज्या ज्या तक्रारी करतो हो, त्या पुराव्यानिशी करतो आहोत त्या मॉडल कोड ऑफ कंडक्ट आदर्श संहितेचं भंग करणाऱ्या उल्लंघन करणाऱ्या कायद्याचं उल्लंघन करणार आहे पण निवडणूक आयोगाकडनं पण पाहिजे तशा कारवाया होत नसल्यामुळे या सगळ्या बे बेदरकार प्रवृत्तीनं वागण्याची प्रवृत्ती जी, जी आहे ती भाजपच्या नेत्यांमध्ये वाढते आहे आमची विनंती आहे आम्ही तक्रार दाखल केलेली आहे आणि अपेक्षाही करतो की लवकरात लवकर निवडणूक आयोग याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करेल नाही अजूनपर्यंत काही आलेलं नाही आहे बावनकुळींनी तर सुप्रीम कोर्टच युसअप करून टाकलं होतं ॲज इफ ते सुप्रीम कोर्टाचे जज असल्यासारखे जजमेंट त्यांनी पास केलं होतं म्हणजेच कंटेम्प्ट ऑफ कोर्टी झाला होता तो आणि आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झालं होतं आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला राम सातपुतेंनी त्यांना फोन केला त्यांनी सांगितलं हा नक्की शंभर टक्के आपण गुन्हे माफ करून टाकू त्याच्यामध्ये सुद्धा आदरणीय हायकोर्टाचा डायरेक्शन्स आहेत की कुठलेही राजकीय गुन्हे किंवा कुठलेही गुन्हे परत घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी एक समिती नेमावी आणि त्या समितीच्या शिफारशीनुसार ते गुन्हे परत घेतले जावे त्यासंदर्भातही आम्ही तक्रार दाखल केली आणि आजही नितीन गडकरी यांनी ज्या पद्धतीनं मुलांचा वापर केला निवडणुकीमध्ये ते सरळ सरळ कायद्याचं कसं का व्हायलेशन आहे त्याचे प्रोविजन्स मी आपल्याला सांगितलेले आहे आता आम्हाला बघायचं आहे निवडणूक आयोग याच्यावर काय कारवाई करतो <laughs> केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी जो नागपूर के भाजप के प्रत्याशी है उनके खिलाफ इलेक्शन कमिशन के पास एक शिकायत दर्ज की है वो शिकायत ये है कि उन्होंने चुनाव प्रक्रिया में कैम्पेनिंग के दौरान बच्चों का चुनाव के लिए इस्तेमाल किया है ये वही गडकरी है जिन्होंने चुनाव के पहले कहा था मैं प्रचार नहीं करूँगा किसी को चाय नहीं पिलाऊँगा पोस्टर बैनर नहीं लगाऊँगा देशी विदेशी नहीं दूँगा अब यह देशी विदेशी क्या है जब भी आपको मिलेंगे उनसे पूछ लेना ये उन्होंने कहने वाले आज गली गली घूम रहे हैं उनके बेटा घूम रहा है उनकी बेटियाँ घूम रही है वो उनका अधिकार है वो प्रचार कर सकते हैं उसे हमें कोई शिकायत नहीं लेकिन जब ये कानून है और कानून क्या कहता है मैं आपको पढ़ के दिखाता हूँ द यूज़ ऑफ चिल्ड्रन इन पॉलिटिकल कैंपेनिंग नॉट ओनली वायलेट्स द चाइल्ड लेबर प्रोहिबिशन एंड रेगुलेशन एक्ट 1986 एटी सिक्स एज अमेंडेड इन टू थाउजेंड सिक्सटीन बट ऑल्सो गोज अगेंस्ट ज जुडिशियरीज डायरेक्टिव इक्लूडिंग अ टू थाउजेंड फोर्टीन ऑर्डर बाय द बॉम्बे हाईकोर्ट सच एक्शन बाय पॉलिटिकल पार्टीज नॉट ओनली अंडरमाइन द इंटीग्रिटी ऑफ द इलेक्टोरल प्रोसेस बट ऑल्सो जियो द राइट प्राइवेसी एंड द फ्यूचर ऑफ द चिल्ड्रंस इन्वॉल्व सीधा कानून है और इसका सीधा सीधा उल्लंघन हुआ है अगर चुनाव आयोग इसके ऊपर कोई एक्शन नहीं लेता है तुरंत तो फिर भाजपा चुनाव आयोग के ऊपर दबाव डालता है ऐसा सिद्ध हो जाएगा और चुनाव आयोग को या तो भाजपा दबाव डालता है या फिर चुनाव आयोग को सुनता नहीं है अनदेखा करता है चुनाव आयोग की तरफ कितनी भी आप शिकायतें दर्ज करा दो इसके पहले दो शिकायतें हमारी दर्ज हो चुकी है तो ये इस तरह से इस्तेमाल इस तरह से आदर्श आचार संहिता का बार बार उल्लंघन ये गुनाह इनके जो है चुनाव में बढ़ते जाएंगे इनके लिए चुनाव महत्वपूर्ण है चुनाव में जितना महत्वपूर्ण है लोग मरे जिंदा रहे इससे कोई लेना देना नहीं इसके पहले गरीब महिलाओं को किचन सेट बांटने का कार्यक्रम सुरेश भट्ट हॉल में इन्होंने किया था और इसी तरह उसका कोई नियोजन नहीं था जो गरीब लोग आ रहे हैं वो ज़रूरत है इसलिए नहीं आ रहे ये संविधानिक उनका अधिकार है आप अपने जेब से नहीं दे रहे हैं वहाँ पर भी इस तरह से स्टैम्पेड हुआ था तीन महिला तीन महिलाओं को वहाँ पर अपनी जान गंवानी पड़ी थी इस तरह से अगर ये सब होता होगा तो चुनाव में जनता तो उनको अपनी जगह दिखाएगी लेकिन जो कानून का पालन चुनाव आयोग ने जितने शीघ्रता से करना चाहिए उतनी शीघ्रता से होते हुए दिखाई नहीं दे रहा हमारी दरखास्त है चुनाव आयोग से आपके माध्यम से कि वो जल्द से जल्द इस पर कठोर से कठोर एक्शन ले। थैंक यू थैंक यू